Airoli Varta, आरसा समाजाचा.
संत रोहिदास समाज नवी मुंबई या संस्थेच्या वतीने रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जगद्गुरू रविदास महाराजांची जयंती दैवज्ञ हॉल, सेक्टर नऊ, वाशी, नवी मुंबई येथे साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात गुरु रविदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप व इतर मान्यवरांनी दीपप्रज्वलन केले. या जयंतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू व विविध कार्यक्रमांचे आयोजन गौतम बळवंते यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहून अनेक स्पर्धेत भाग घेतला. महिलांसाठी विविध स्पर्धा आयोजन करण्यात आले. विजेता महिलांना पैठणी साडीचा मान देण्यात आला. अनिता पहारे यांनी सोन्याची नथ प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. सपना सोपान नेटके पैठणी साडी दुसरा क्रमांक, तर मनीष सराटे यांना तृतीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. या जयंतीनिमित्त कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राजन विचारे, बबनराव घोलप, माजी समाज कल्याण मंत्री द्वारकानाथ भोईर, जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे, जिल्हा प्रमुख सूर्यकांत मडवी, उपजिल्हा प्रमुख रंजनाताई शिंत्रे, डॉक्टर शांताराम कारंडे, दत्तात्रय गोतिसे, कैलास उदमले, वरिष्ठ शिक्षक महिला जिल्हा संघटक आरतीताई शिंदे, उपजिल्हा संघटक अमोल सातपुते, सुभाष राजगुरू इत्यादी मान्यवर उपस्थित होते. व्यासपीठावर मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मान्यवरांनी गौतम बळवंते व तानाजी धुलप व पत्नी या दाम्पत्याचे सत्कार केला. मान्यवरांनी सर्व गटाई समाजाला मार्गदर्शन केले. मान्यवरांनी कार्यकर्ते यांना बॅग वाटप केले. महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू केले व हळदी कुंकू वाण वाटप केले. स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या महिलांना बक्षिसे वाटप करण्यात आले. लहान मुलांना गौतम बळवंते यांनी पैसे देऊन बक्षिसे दिली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, बच्चे कंपनी, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी स्नेहभोजन कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. गौतम बळवंते यांनी सर्व उपस्थिती राहिल्याबद्दल आभार मानले.
संत शिरोमणी गुरु रविदास यांची सहाशे सत्तेचाळीसावी जयंती नवी मुंबईमध्ये सालाबादप्रमाणे साजरी झाली. गौतम बळवंते हे या कार्यक्रमाचे आयोजक होते. दरवर्षी ते अतिशय उत्साहानं ही रविदासांची जयंती ते साजरी करतात. समाज बांधवांना बोलवतात, भगिनींना बोलवतात आणि त्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण ते निर्माण करतात. अनेक प्रकारच्या स्पर्धा त्या ठिकाणी घेतात, मुलांनाही उत्साह वाढवतात, महिलांचाही उत्साह वाढवतात आणि आमच्या समाजाच्या बांधवांचाही उत्साह वाढवतात. आणि याच्यासाठीच आमची संघटना काम करते की समाजामध्ये एकता निर्माण झाली पाहिजे, अखंडता निर्माण झाली पाहिजे आणि भाईचारा निर्माण झाला पाहिजे, यासाठी ही संघटना काम करते. आणि तेच काम आज या रविदास जयंतीच्या निमित्तानं दिसलं. त्याबद्दल राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या नव्या मुंबईच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि बळवंत यांना मनापासून शुभेच्छा.
आमचे गौतम बळवंते आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी रोहिदास समाजाची रोहिदास महाराजांची जयंती आणि समाजातील सर्व महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि खरं तर खूप उत्साहात आणि अगदी जल्लोषात कार्यक्रम सादर केला, कारण महिलांसाठी पैठण्या साड्या आणि नथ वगैरे सोन्याची बक्षिसं ठेवली होती. आणि समाजात जे काम करतात, जे गटई कामगार आहेत, त्यांचा खासदार माननीय राजन विचारे साहेब यांच्या सत हस्ते सत्कार ठेवला होता. खरंच कार्यक्रम खूप स्तुत्य उपक्रम होता, कारण समाजात जे आपले बांधव आहेत त्यांना बरोबर घेऊन जाणं आणि त्यांची प्रगती होणं आणि त्यांच्यासाठी काम करणं ही बळवंतेची गेली अनेक वर्ष ते नव्या मुंबईमध्ये काम करत आहेत आणि त्याच दृष्टीने आज त्यांनी हा कार्यक्रम वाशीमध्ये आयोजित केला होता. त्या सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आणि बळवंत्यांना मी खूप खूप धन्यवाद देते आणि त्यांच्या पुढील कामासाठी शुभेच्छा देखील देते.
वाशी इथे संत रोहिदास जयंतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकाचा प्रोग्राम आयोजित करण्यात आला होता. महिलांचा इथे खूपच भरभरून उत्साह दिसून आला. त्यांनी खूप सारे गेम खेळले. त्यांच्यामध्ये एक हे होतं की आज सोन्याची नथ भेटेल, पैठणी भेटेल, याच्या हे ऐकूनच त्यांची खूपच उत्साह वाढला त्यांचा आणि बऱ्याच जणांनी खूप एन्जॉयसुद्धा केला. मध्ये नाणे नाण्यांचं हे होतं आणि सोन्याची नथ होती, पैठणी देण्यात आली आणि लहान लहान मुलांना देखील त्यांना खुश करण्यासाठी त्यांनाही पैसे देऊन त्यांना ते खरं तर मस्ती करत होते, मग त्यांना गप्प करण्यासाठी पैसे देऊन त्यांना हे केलं. स्थिती तर शंभर टक्के बोलण्यात येईलच आणि मान्यवरांचे पण खूपच त्यांचे आभार मानण्यात येतील. त्यांच्यामध्ये राजन विचारे साहेब आणि बबनराव घोलप साहेब, विठ्ठल माने साहेब खूप जण आले होते आणि त्यांचे पण आभार मानण्यात येतील.
ठिकाणी संत रोहिदास महाराज यांची जयंती या ठिकाणी संत रोहिदास समाज नवी मुंबई या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आज या प्रतिसालाप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी या जयंती साजरी करण्यात आली. ही जयंती साजरी करत असताना मी प्रत्येक वेळे मग ते छोट्या खा छोट्याशा ठिकाणी असू द्या, नाहीतर मध्यम स्वरूपाच्या असू द्या किंवा विष्णुदास भावेसारख्या मोठ्या सभागृहामध्ये सुद्धा या माझ्या समाज बांधव आणि बंधू भगिनींच्या आशीर्वादाने सहकार्यामुळे मी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करत आहो. हा मला याचा आनंद आहे. आणि आज या जयंतीनिमित्त या ठाणे लोकसभेचे खासदार आदरणीय राजन विचारे साहेब, त्याचबरोबर या महाराष्ट्राचे पूर्ण संपूर्ण भारत देशाचे आदरणीय घोलप साहेब हे या ठिकाणी या ठिक उपस्थित राहिले. त्यानंतर आदरणीय द्वारकानाथ भोईर, जिल्हा प्रमुख विठ्ठलजी मोरे, त्याचबरोबर इथं सर्व व्यासपीठावरील मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी आमच्या समाज बांधवांना आणि भगिनींना योग्य प्रकारचे मार्गदर्शन केल्यामुळे त्यांच्यामध्ये एक दिवाळी दसरा या सणापेक्षा आनंद मोठा आज त्यांना या मार्गदर्शनामुळे मिळाला मिळालेला आहे.